ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. वडीगोद्रीत प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथआबा वाघमारे ओबीसी योद्ध्यांचे पुन्हा आमरण उपोषण. आज चौथा दिवस, आंदोलनकर्त्यांची प्रत्यक्ष भेट. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, प्रदेशाध्यक्ष गौतम क्षीरसागर, बीड जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण गुंजाळ सर, लक्ष्मणदादा ढवळे, ओबीसी परिषद मराठवाडा अध्यक्ष तब्येतीची विचारपूस केली, परिस्थितीची पाहणी केली. अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री यांच्यामध्ये फक्त अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, मुंबई, सातारा, हैदराबाद गॅझेट लागू करा इत्यादी बेकायदेशीर मागण्या घेऊन जरांगे या वर्षात सहाव्यांदा आमरण उपोषण करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तणावाचं वातावरण तयार झालेलं आहे. मराठा आरक्षणवादी जरांगे पर्याय रस्त्याचे अवलंबन करायला तयार नाही. त्यामुळे ओबीसी आणि मराठा कार्यकर्ते आमने सामने येऊन घोषणाबाजी करत आहेत, दबाव तंत्र वापरत आहेत. आपला समाज हा महाराष्ट्रामध्ये 50 ते 55% आहे, त्यामुळे आपलं कोणीही काही करू शकत नाही अशी गर्वाची भाषा करत आहे. यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मराठा आरक्षणवादी आडमुठी भूमिका घेत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या पुढे, सरकार शासनाच्या पुढे तेच प्रसंग निर्माण झालेला आहे. उद्यापासून आरक्षणाच्या मागणीसाठी ओबीसी आणि मराठा आंदोलन तीव्र करण्याच्या तयारीत आहेत. मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये गावोगावी तणावाचं वातावरण निर्माण होणार असल्याचं चित्र आहे. यामुळे सत्यशोधक शंकरराव लिंगे म्हणाले, मराठ्यांना मागासवर्गीय ठरवण्यास 8 आयोगानं नकार दिलेला आहे. 5 मे 2021 रोजी दिल्ली सुप्रीम कोर्टानं मराठा समाज हा शासनकर्ती जमात आहे. 160 आमदार, 13 वेळा मुख्यमंत्री, 31 खासदार, 80% साखर कारखाने, दूध डेअरी, सूतगिरण्या, जिल्हा बँका, सहकारी बँका, सोसायट्या, ग्रामपंचायत समिती, जिल्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपरिषद, नगरपालिका, महानगरपालिका, शाळा, कॉलेज, महाविद्यालय, युनिव्हर्सिटी इत्यादी मराठा समाजाच्या ताब्यात असल्यामुळे त्यांना मागासवर्गीय ठरवण्यात येत नाही, त्यांना आरक्षण देता येणार नाही असा 550चा स्पष्ट निकाल दिलेला आहे. एकनाथरावजी शिंदे सरकार मराठा समाजाच्या अचुंडशाही, गुंडशाही, तडफशाही, ठोकशाहीला बळी पडून मतांची गोळाबेरीज करण्यासाठी मराठ्यांच्या बेकायदेशीर मागण्यांना मान्यता देऊन GR काढत आहेत. त्यामुळे गावखेड्यांतील ओबीसी समाज भयभीत झाला आहे.
जस्टिस सुक्रे मागासवर्गीय आयोग मराठ्यांना मागास ठरविण्यासाठी खोटे पुरावे देऊन आर्थिक कारणे दाखवत आहेत. आरक्षण हे आर्थिक कारणावरून मिळत नाही. सामाजिक मागासलेपण मराठ्यांनी कधी मागासलेपण भोगलेले नाही. तरीसुद्धा या सुक्रे कमिटी आणि शिंदे कमिटी, भोसले कमिटी यांनी खोटे रिपोर्ट दिलेले आहेत. त्यामुळे हे आरक्षण कोर्टात कधीही टिकणार नाही. सरकार तात्पुरते निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेत आहे, हे ते चुकीचे आहेत. मुंबई हायकोर्टात 17 याचिका मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून आहेत. त्यापैकी 3 याचिका मी स्वतः सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी टाकले आहेत. त्यामुळे ओबीसींवर होत असलेला अन्याय, 12 बलुतेदारांवर होत असलेले हल्ले विचारात घेऊन ओबीसी समाजाला अॅट्रॉसिटी कायद्याचं संरक्षण द्यावे, अशी मागणीही करण्यात आली आहे. लिंगे यांनी केली. उपोषणकर्त्यांची विचारपूस करण्यात आली. तब्येतीची चौकशी करण्यात आली. बीपी लो होत आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर प्रश्न सोडवून महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित करण्याची गरज आहे, असं मत ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी मांडलं. यावेळी लक्ष्मण गुंजाळ, लक्ष्मणदादा ढवळे, गौतम क्षीरसागर यांनी विचार मांडले आणि सर्वतोपरी सहकार्य करून गावोगावी प्रचार प्रसार करून सर्व प्रकारचे मत देण्याचं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. Wadigodri special report, Dinbandhu news, Shivkranti TV संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.